मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर कॉलनीमधील श्री साईबाबा मंदिराच्या जवळ घर नंबर 1681 या ठिकाणी श्री रमेश नामदेव महाले, सौ वैशाली रमेश महाले व कुटुंबीय राहतात. महाले कुटुंब गेल्या 2 दिवसांपासून मुंबई येथे बाहेरगावी गेलेले आहे, त्यामुळे घराला कुलूप होते. काल रात्री 2 ते 3 वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी महाले यांच्या घराचे कुलूप तोडून घरामध्ये प्रवेश केला आणि घरातील कपाट तोडले. त्याचप्रमाणे इतर वस्तूही पसरून चोरी केली. आज सकाळी त्यांचे नातेवाईक भूषण निकम आणि स्थानिक नागरिकांना हा चोरीचा प्रकार लक्षात आला. त्यानंतर तातडीने सातपूर पोलीस स्टेशनला कळवण्यात आले. हे गावाला गेले होते सागर?
हो, मुंबईला गेले होते.
हो का? पोलीस अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी आले आणि पोलीस चौकशी करीत आहेत.
ते बाहेर गेलेले.
भरवस्तीमध्ये ही चोरी झाल्यामुळे नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे. या चोरीचा तपास लावण्याचे आव्हान पोलिसांसमोर उभे राहिले आहे.
आज रमेश नामदेव महाले यांच्याकडे चोरी झालेली आहे आणि अशा बऱ्याचशा घटना सातपूर कॉलनीमध्ये घडत आहेत. सन्मान न्यूजने मागच्या वेळेस बातमी प्रसिद्ध केली होती की आपण CCTV कॅमेरे बसवले पाहिजे. खरंच CCTV कॅमेऱ्याची गरज आहे, जेणेकरून चोरट्यांवरती नजर राहील आणि तो धाक राहील.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.